होती, पण तरी देखील आपल्याच माणसाला तिकीट देण्याच्या गडबडीत भारतीय जनता पक्षाने तिकीट वाटपात काही चुका केल्या. आम्ही बरेच दिवस विजयसिंह मोहिते पाटील साहेबांच्या जाणं येणं, विजयदादांनी कधी राष्ट्रवादी काँग्रेस सोडलेली नव्हती आणि त्यामुळं त्यांच्या प्रकृतीची चौकशी करायला जायची आहे. या लोकसभा मतदारसंघात मागच्या 5 वर्षात खासदारांनी केलेल्या कामगिरीबद्दल जसं जनतेतूनच उत्स्फूर्तपणाने याचा बदल झाला पाहिजे अशी भावना व्यक्त झाली, त्यावेळी या लोकसभा मतदारसंघामध्ये धैर्यशील मोहिते पाटील यांनी उमेदवारी करावी असा विचार प्रबळ झाला. आम्ही देखील आमच्या जानकर साहेबांना उमेदवारी घ्या म्हणून सांगत होतो, त्यांनी घेतो म्हणून सांगितलेलं सगळं जवळपास ठरलेलं होतं. तो नियतीच्या मनात फार वेगळं असतं. त्यांना काय बुद्धी झाली, ते तिकडे गेले आणि मग आम्ही सगळ्यांनी ठरवलं की आता धैर्यशील मोहिते पाटलांना आपण ही उमेदवारी द्यायची. आम्ही त्यांना पक्षात निमंत्रण दिलं, पक्षात ते आले आणि आज तुम्ही सगळे पाहताय की प्रचंड मोठा उत्साह या माढा लोकसभा मतदारसंघात निर्माण झालाय. विजयसिंह मोहिते पाटील साहेबांचा सगळं कुटुंब या बाजूला आल्यानंतर नुसता माढा लोकसभा मतदारसंघातच नाही तर सोलापूर असेल, सांगली असेल, सातारा असेल, इकडं पुणे जिल्हा असेल, या सर्व ठिकाणी कार्यकर्त्यांना प्रचंड ईर्ष्या आणि उर्मी तयार झाली की आता निवडणूक आपल्याला यशस्वी करता येईल. एक वेगळा संदेश विजयदादांच्या घराने घेतलेल्या निर्णयानंतर या भागात लोकांना मिळाला. आम्ही आमच्या परीने नारायणाबांशी संपर्क साधत होतो, पण नारायणाबा काही आम्हाला दाद देत नव्हते. त्यामुळे मी म्हटलं आता दादा ज्यावेळी निर्णय घेतील त्याच वेळी आबांचा निर्णय होईल, आपण काही घाई करायला नको. आणि आज मला मनापासून आनंद आहे की या व्यासपीठावर नारायण आबांनी आपल्या सर्वांच्या समोर काल पवार साहेबांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. मी त्यांचं महाराष्ट्र प्रदेशच्या वतीनं मनपूर्वक स्वागत करतो आणि त्यांना हा विश्वास देतो की करमाळा विधानसभा मतदारसंघ, करमाळा तालुक्यातले अनेक प्रश्न अनुत्तरित आहेत, मला माहिती आहे.
जलसंचयनासाठी अनेक आव्हानं आपल्या सर्वांच्या समोर आहेत. कुकडीच्या पाण्याचा प्रश्न आहे, अनेक प्रश्न आहेत. आता त्या खोलात मी आज जात नाही, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. पण हे प्रश्न सोडवण्यासाठी नारायण आबांच्या सारखा लोकप्रतिनिधी आपण महाराष्ट्राच्या विधानसभेवर जर पाठवला तर मला खात्री आहे की या प्रश्नांची सोडवणूक शरद पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण नक्की करू.